साक्षीदारांचे साधारणपणे दिवाणी प्रकरणांमध्ये आणि फौजदारी प्रकरणांमध्ये कोणकोणते प्रकार असतात आणि साक्षीदारांचं महत्त्व काय आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. तर मित्रांनो, साक्षीदार कुणाला म्हणायचं, तर हे जर आपण पाहिलं तर witness is a person who has personally seen an event happen. म्हणजे नेमकं साक्षीदार कोणाला म्हणायचं, तर साक्षीदार म्हणजे तो व्यक्ती ज्यानं एखादा प्रसंग किंवा एखादी घटना जी आहे ती पाहिलेली आहे, तर त्याला नेत्र साक्षीदार असं आपण म्हणतो. म्हणजे a witness is a person who has personally seen an event happen. नेमकं एक्झॅक्टली काय झालं हे त्यानं पाहिलेलं असतं, त्या घटनेबद्दल त्या प्रसंगाबद्दल तो सांगू शकत असतो, त्याला साक्षीदार असं म्हटलं जातं. The event could be, आता एखादी घटना किंवा प्रसंग म्हणजे नेमकं काय, तर कोणत्या प्रकारची घटना, कोणत्या प्रकारचा प्रसंग, तर त्याच्याबद्दल जर आपण बोलायचं झालं तर the event could be crime or an accident or anything. म्हणजे कोणकोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, तर एखादा गुन्हा जो त्या साक्षीदाराने पाहिलेला आहे किंवा एखादा अपघात पाहिलेला आहे किंवा अशी एखादी गोष्ट त्या साक्षीदाराने पाहिलेली आहे की जी गुन्ह्यामध्ये मोडते, तर त्याला साक्षीदार असं म्हणतात. आणि याबाबतची जर तरतूद आहे आपण जर पाहिलं तर जो नवीन भारतीय साक्ष अधिनियम जो आहे तर त्याच्यामध्ये कलम 124 ते 139मध्ये साक्षीदारांच्या बद्दलची जी तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की साक्षीदार म्हणून जे आहे ते कोणाला तपासता येईल, तर त्या अनुषंगानं साक्षीदार कोणाला म्हणायचं, साक्षीदार म्हणून कोणाला तपासता येईल, तसंच त्या साक्षीदारांना कशा प्रकारे तपासता येईल आणि कोणत्या प्रकारचे त्या साक्षीदारांचे जबाब जे आहेत ते ग्राह्य धरले जातात, कोणत्या प्रकारचे जबाब जे आहेत ते ग्राह्य धरले जात नाहीत. आणि याबाबत जे आहे ती भारतीय साक्ष अधिनियम जो पूर्वीचा इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता, तर याच्यामध्ये ही तरतूद जी आहे ती करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, आपण पाहिलं असेल की फौजदारी गुन्ह्यांच्या प्रकरणांमध्ये पूर्वी कलम 161ची स्टेटमेंट्स होते. म्हणजे जेव्हा फिर्यादी एखादी फिर्याद दाखल करतो, ज्याला आपण FIR असं म्हणतो किंवा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असं इंग्रजीमध्ये म्हणतो, तर ती फिर्याद दाखल केल्यानंतर पोलीस हे तपासाच्या दरम्यान त्या गुन्ह्याच्या संदर्भातील जे जे लोक आहेत ज्यांनी ती घटना पाहिलेली आहे, ज्यांनी आरोपींना ती गुन्हा करताना पाहिलेला आहे किंवा आरोपींना गुन्हा करून जाताना पाहिलेला आहे, या सर्वांचे जे आहेत ते जबाब जे आहेत ते नोंदवतात.
आणि जे जबाब असतात, ज्यांच्याकडे चौकशी केलेली असते, तर त्या लोकांचे त्यांच्या जबाबावर सह्या नसतात, कारण ते 161 कलम जे आहे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेचं, त्याप्रमाणे त्याच्यावर जबाब घेण्याची आवश्यकता नसते आणि जबाबावर जर त्या चौकशी जबाबावर, स्टेटमेंटवर जर सह्या घेतल्या तर ते बेकायदेशीर होतं. परंतु ते जे स्टेटमेंट आहे, that statement can be used for contradiction and omission when the witness will came in the witness box. Police तपासाच्या दरम्यान त्यांचं टिपण घेतात, त्यांचा जबाब घेतात, त्याच्यावर त्यांची सही नसते. आणि जेव्हा ते साक्षीदार न्यायालयामध्ये साक्षीचं समन्स आल्यानंतर साक्ष देण्यासाठी येतात, त्यावेळी त्यांना त्यांनी जे प्रिव्हियस स्टेटमेंट आहे, जे पूर्वीचं स्टेटमेंट पोलिसांना दिलेलं आहे, त्याच्याप्रमाणे जबाब द्यावा लागतो. आणि जर त्यांनी त्या पूर्वी दिलेल्या स्टेटमेंटच्या बाहेर जाऊन जबाब दिला, म्हणजे जे त्या स्टेटमेंटमध्ये नाही त्या गोष्टी जर साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन सांगितल्या तर त्या कायद्याने ग्राह्य मानल्या जात नाहीत. किंवा एखादं जास्तीचं काही सांगितलं किंवा जो स्टेटमेंट आहे त्याच्या विसंगत सांगितलं वेगळं, तर उलट तपासामध्ये त्या साक्षीदारांना हे सगळे प्रश्न विचारता येतात की तुम्ही पोलिसांपुढं, पोलिसांनी तुमच्याकडं जबाब नोंदवला होता का, पोलिसांनी तुमचा, पोलिसांना तुम्ही आता जी साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन हकीकत सांगितलेली आहे तर ती हकीकत तुम्ही पोलिसांना सांगितली होती का, आणि जर सांगितली होती तर तुमच्या या जबाबामध्ये जे आहे ते ती हकीकत दिसून येत नाही, तर त्याचं काही कारण तुम्हाला सांगता येईल का, अशा स्वरूपाचे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आणि पोलिसांना जर ती हकीकत जी साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन सांगितलेली आहे ती सांगितलेलीच नाही असं जर त्या साक्षीदाराने म्हटलं तर त्या स्टेटमेंटबद्दलचा जो मजकूर आहे तो स्किप केला जातो. आता ह्याच्यामध्ये एक साक्षीदार साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये आला, त्याने जबाब दिला आणि त्या साक्षीदार जो आहे ज्यांनी पिंजऱ्यामध्ये येऊन जबाब दिला त्यांनी एखादी गोष्ट अशी सांगितली की जी त्यांच्या पूर्वीच्या स्टेटमेंटमध्ये नाही, आणि जे आरोपीचे वकील असतात ते त्यांना प्रश्न विचारतात की whether you have stated these facts whatever now you have stated before the police when police recorded your statement, म्हणजे ज्यावेळी तुमचा जबाब घेतला पोलिसांनी त्यावेळी पोलिसांना तुम्ही ही हकीकत सांगितली होती का, आणि तो साक्षीदार जर म्हणत असेल की यस I have stated, मी सांगितलेली होती परंतु पोलिसांनी ते लिहून घेतलेली नाही, तर त्यांचं हे जे वाक्य असतं, हे जे स्टेटमेंट असतं, ह्याला जेव्हा तपास अधिकारी जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतात ते जेव्हा न्यायालयामध्ये साक्ष देण्यासाठी येतात त्यावेळी त्यांना आरोपीचे वकील प्रश्न विचारतात की तुम्ही अमुक अमुक साक्षीदारांचं टिपण घेतलेलं होतं का, तर ते घेतलेलं होतंच म्हणतात, कारण ते ऑन रेकॉर्ड असतं, आणि त्यांनी तुम्हाला अशी अशी गोष्ट जबाब देताना सांगितली होती का, तर त्या जबाबात नसल्यामुळं जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, जे तपास अधिकारी आहेत, तर ते जबाबाच्या बाहेर जाऊन सांगत नाहीत की त्यांनी ही गोष्ट जबाबामध्ये जे सांगितलेलं आहे तेच सांगितलं आणि जे त्यांनी जास्तीचं विटनेस बॉक्समध्ये येऊन सांगितलेलं आहे तर ते मला सांगितलेलं नव्हतं असं ते म्हणतात. त्यामुळं त्या साक्षीदाराने जे आहे जो जबाब दिलेला असतो साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन, जो त्यांच्या आधीच्या स्टेटमेंटमध्ये नसतो, तर त्या जबाबाला, त्या वाक्यांना, त्या प्रसंगांना न्यायालयामध्ये पुरावा म्हणून ग्राह्य मानलं जात नाही. तर साक्षीदार त्यांचं महत्त्व आता आपल्याला माहीत आहे की होस्टाईल विटनेस होणं म्हणजे साक्षीदार फितूर होणं. तर मित्रांनो, साक्षीदार फितूर होण्याच्या बाबतीमध्ये जे हे स्टेटमेंट्स घेतलेले असतात, म्हणजे ज्याच्यावर ज्यांनी ते स्टेटमेंट दिलं त्यांच्या सह्या नसतात, त्यांच्यासाठी फितूर होणं सोपं असतं. ते मेहरबान कोर्टामध्ये येऊन असं म्हणतात की पोलीस माझ्याकडे आले नाहीत, पोलिसांनी माझ्याकडे चौकशी केली नाही, पोलिसांनी माझ्याकडे कोणतंही टिपण घेतलं नाही, मला या घटनेबद्दल माहीत नाही. तर तो साक्षीदार फितूर झाला असं मानलं जातं. सरकार पक्ष जो आहे तो माननीय न्यायालयाची त्यांचा उलट तपास घेण्यासाठी परवानगी मागतात आणि त्यांचा उलट तपास घेतात. जसे आरोपीचे वकील उलट तपास घेतात तशा पद्धतीनं. आणि सरतपास आणि उलट तपास याच्यामध्ये फरक असा असतो की सरतपासामध्ये ज्या पक्षकारांचा विटनेस आहे, साक्षीदार आहे, सरकार पक्षाचा असो, आरोपी पक्षाचा असो, वादीचा असो, प्रतिवादीचा असो, तर ज्यांचा तो साक्षीदार आहे, ज्यांच्या बाजूचा तो साक्षीदार आहे, त्यांना लिडिंग प्रश्न विचारता येत नाहीत. ज्याची 141 एव्हिडन्स ॲक्टमध्ये तरतूद होती की लिडिंग क्वेश्चनचा अर्थ काय, की ज्या प्रश्नामध्ये उत्तरचं सजेशन नसेल, म्हणजे ज्या प्रश्नामध्येच उत्तर समाविष्ट असेल की तुम्ही 10 वाजता तिथे गेलेला होतात का, this is a leading question. आणि जो सरतपासामध्ये म्हणजे ज्यांच्या बाजूने साक्षीदार आलेले आहेत ते प्रश्न विचारत असताना अशा स्वरूपाचे प्रश्न जे आहेत ते कायद्यानं मान्य नाहीत, ते लिडिंग क्वेश्चन्स होतात. सरतपासामध्ये लिडिंग क्वेश्चन विचारले जात नाहीत की तुम्ही 10 वाजता तिथे गेला होतात का, याचा अर्थ असा होतो की 10 वाजता ते गेले होते हे जे उत्तर आहे हे उत्तर त्या प्रश्नामध्येच समाविष्ट आहे. त्यामुळं सरतपासामध्ये अशा प्रकारचे लिडिंग प्रश्न विचारता येत नाहीत. प्रश्न सरतपासामध्ये हाच प्रश्न कसा असणं अपेक्षित आहे, तर तुम्ही किती वाजता कुठे गेला होतात, या दोन वाक्यामध्ये जे आहे ते कुठेही उत्तर सजेस्ट केलं गेलेलं नाही, त्या साक्षीदाराला उत्तर सांगितलं गेलेलं नाही. आणि असेच प्रश्न सरतपासामध्ये कोणत्याही पक्षाला विचारण्याचे अधिकार असतात, ज्याच्यामध्ये उत्तरच समाविष्ट आहे आणि तो साक्षीदार फक्त हो किंवा नाही एवढंच जर बोलणार असेल तर ते प्रश्न कायद्याने अलाउड नसतात. परंतु याच्या उलट तपासामध्ये आपण कशाही पद्धतीचे प्रश्न विचारू शकतो. उलट तपासामध्ये कसे प्रश्न विचारावे याचं कोणतंही बंधन नसतं. म्हणजे उलट तपासामध्ये आपण डिटेलमध्ये सर्व गोष्टी विचारू शकतो. जसं की मी आत्ता म्हटलं की पोलिसांनी एकाचा स्टेटमेंट घेतलेला आहे 161 CrPCचं की घटना एखादी पाहिली, मी तिथं गेलो, मदत केली, जखमींना मी दवाखान्यात घेऊन गेलो, जी काय हकीकत असेल त्या पद्धतीचं, आणि त्याच्यावर तर सही नसते त्या साक्षीदारांची. आणि जेव्हा ते साक्षीदार साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येतात आणि ते असं म्हणतात की मला या घटनेबद्दल काहीच माहीत नाही, मी त्या ठिकाणी नव्हतो, पोलिसांनी माझ्याकडे तपास केला नाही, चौकशी केली नाही, मी पोलिसांना स्टेटमेंटसुद्धा दिलं नाही. जर ज्यावेळी ते असे सांगतात साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन, तर त्यांना फितूर असं घोषित करावं अशी विनंती सरकारी वकील माननीय न्यायालयाला करतात आणि माननीय न्यायालय त्या साक्षीदाराला फितूर असं घोषित करतात. आणि फितूर असं घोषित केल्यानंतर मात्र सरकारी वकिलांना स्वतःच्याच साक्षीदाराचा उलट तपास घेता येतो. आणि उलट तपासामध्ये प्रश्न कसे विचारावे, म्हणजे ज्याच्यामध्ये उत्तरं सजेस्ट नसली पाहिजे हा प्रश्न येत नाही. फितूर झाल्यानंतर आणि फितूर माननीय कोर्टाने घोषित करून तसा आदेश केल्यानंतर मात्र जे सरकारी वकील आहेत ते त्यांना सरळ सरळ स्ट्रेट वे जे आहेत ते प्रश्न विचारू शकतात की तुम्ही अमुक अमुक दिवशी अशी अशी घटना घडलेली होती, त्या ठिकाणी तुम्ही हजर होते, ती घटना पाहिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गेलात, तुम्ही तिथं मदत केली जखमींना, तुम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलात. हे सर्व डायरेक्ट प्रश्न जे आहेत ते उलट तपासामध्ये सरकारी वकील जे आहेत ते विचारू शकतात. परंतु त्या साक्षीदारांची मात्र थोडीशी अडचण असते की ज्यांच्या त्या तपासामध्ये सह्या असतात. आता हे कोण कोण असतात, तर फिर्यादी असतात, ज्यांनी फिर्याद पोलीस स्टेशनला स्वतःच जाऊन दिलेली असते आणि त्यांनी त्याच्यावर सही केलेली असते. पंच साक्षीदार असतात की ज्यांनी पंचनामा केला असं सरकार पक्षाचं म्हणणं असतं आणि त्या पंचनाम्यावर दोन पंचांच्या सह्या असतात. मग घटनास्थळाचा पंचनामा असेल, हत्यार जप्तीचा पंचनामा असेल किंवा काही कपडे जप्तीचा पंचनामा असेल किंवा इन्क्वेस्ट पंचनामा असेल मृताच्या बाबतीमध्ये, तर हे जे वेगवेगळ्या प्रकारचे पंचनामे असतात, तर या पंचनाम्यावरचे जेव्हा साक्षीदार फितूर होतात त्यावेळी त्या साक्षीदारांना ही सहीच माझी नाही असं म्हणता येत नाही. कारण जेव्हा एखाद्या डॉक्युमेंटवर सही केलेली असते तेव्हा ती सही जर नाकारली तर सरकार पक्ष खोटी साक्ष देते, विटनेस खोटी साक्ष देत आहेत असं म्हणून सरकार पक्ष जे आहेत ते त्यांच्यावर कारवाईची मागणी करू शकतात. आपण जे आहे ते मजकूर डिनाय करू शकतो, मजकूर मला माहीत नाही म्हणू शकतो, किंवा पंचनामा पोलिसांनी जो आहे तो लिहिलेला होता, मी सही केली, मला वाचूनच दाखवला नाही, हे सर्व आपण ऐकलं असेल की the witness who signed either on the FIR or on the panchanamas can deny the contents in that document, but he cannot deny the signature. कारण सही जर तुम्ही डिनाय केली तर फौजदारी स्वरूपाचा गुन्हासुद्धा आपल्यावर दाखल होऊ शकतो खोटी साक्षी दिली म्हणून. त्यामुळं सही सोडून इतर जो मजकूर आहे तो नाकारता येतो आणि सही जी आहे ती माझीच आहे, परंतु मला लिहिलेलं काय आहे हे माहीत नाही, अशा पद्धतीचा जो जबाब आहे तो अशा क्रिमिनल केसेसमध्ये जो आहे तो दिला जातो. विशेषतः जेव्हा मॅटर कॉम्प्रोमाइज होतात, तडजोड होते दोन पक्षांमध्ये, त्यावेळी साक्षीदार बरेचसे जे आहेत अगदी फिर्यादीसहित तर ते फितूर होतात आणि ते फितूर होऊन ते अशा प्रकारचा जबाब देतात की आमची काही वेगळ्या पद्धतीची भांडणं होती, आम्ही ती पोलिसांना सांगण्यासाठी गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्ही जी फिर्याद दिली ती आम्ही जे सांगितलं ते वेगळं आहे आणि फिर्यादीमध्ये लिहिलेलं जे आहे ते वेगळं आहे. आम्ही अशी काही हकीकत सांगितलेली नव्हती. आम्हाला जे फिर्याद लिहिल्यानंतर किंवा जे पंचनामे आहेत ते लिहिल्यानंतर वाचून दाखवले गेलेले नव्हते आणि आम्ही फक्त सह्या केल्या. आणि पंचनाम्यांच्या बाबतीमध्ये पंचांच्या सह्या ज्या आहेत त्या पोलीस स्टेशनला घेतल्या, प्रत्यक्ष घटनास्थळावर गेलेले नव्हते. प्रत्यक्ष जे ऑब्जेक्ट्स आहेत किंवा जे वेपन्स आहेत ते रिकवर करायला आम्ही गेलेलो कधीही नव्हतो असं म्हटलं जातं. कपड्यांच्या बाबतीमध्ये पंचनाम्याच्या किंवा ब्लड सॅम्पल असतील काही रिकव्हऱ्या, तर त्याच्या अनुषंगानं सुद्धा अशा प्रकारे होस्टाईल होता येतं आणि होस्टाईल जे आहे ते केलं जातं. आता आपण साक्षीदारांबद्दल जे आहे ते बोलत असताना त्या साक्षीदाराने फितूर न होता जर पूर्वीच्या त्यांच्या प्रिव्हियस स्टेटमेंटप्रमाणे जर जबाब दिला तर त्यांच्या साक्षीला फार महत्त्व असतं आणि त्यांचा उलट तपास घेण्याचा विरुद्ध पार्टीला अधिकार असतो. तर आपण ही सर्व माहिती साक्षीदारांबद्दलची जाणून घेतली. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ पाहत असताना यूट्यूबवर जर आपल्याला यूट्यूबवर या व्हिडिओच्या खाली लाल हाईप नावाचं जर कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, कारण आपण ते बटन क्लिक केल्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. धन्यवाद.